नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक 346 क्विंटल, कमीत कमी दर 4121 रुपये क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण आहे 4275 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4355 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर पुन्हा एकदा Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.